महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार वसमत विधानसभा निवडणूक पूर्वतयारी बैठक व शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. वसमत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून या बैठकीला तालुक्यातील सर्कलनिहाय सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती म्हणून हिंगोली जिल्हा पक्ष निरीक्षक मोहन राठोड, जिल्हा कार्याध्यक्ष राजूभाऊ इंगोले, जिल्हा संघटक रमेशभाई भुजबळ, जिल्हा नेते प्रल्हादराव जोंधळे, तालुका अध्यक्ष उत्तमराव करवंदे, जिल्हा सहसचिव राहुल करवंदे, मुकुंद करवंदे, नरेश कोकरे यासह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी शहरातील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक भास्करभाऊ गवळी आणि शहर अध्यक्ष शीलरत्न खंदारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला. यामध्ये शेख गौस, शेख सलीम, शेख अल्ताफ, शेख हमीद, शेख जमीर, शेख हुसेन, शेख अफजल, शेख वाजिद, शेख अजीज, शेख जहीर, शेख नजीर, शेख समीर, शेख शब्बीर, शेख बबलू, शेख बाबू, शेख साजिद, शेख अजीत, शेख कलीम, शेख अब्बू, शेख अजीत, शेख शाहिद, शेख इसाद, शेख निशान, शेख साजिद, वाजिद शेख, अजित शेख, गौस शेख, शेख अरबाज, अमोल सुतारे आणि यशवंत थोरात आदी शेकडोंच्या संख्येनं वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश संपन्न झाला. सूत्रसंचालन भास्कर गवळी तर प्रास्ताविक राजरत्न गायकवाड आणि आभार प्रदर्शन दलित श्रावणे यांनी केले.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.